Beed citizen live update.
12 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्र केसरीसाठी बीड जिल्ह्यातील निवड चाचणीचे आयोजन बीड शहरातील मल्टीपर्पज ग्राउंड येथे करण्यात आले आहे. या स्पर्धेमध्ये मॅट व मातीवरील कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले असून जिल्हाभरातून जवळपास 1000 ते 1500 कुस्तीपटू सहभागी होणार आहेत. ही चाचणी सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण व बजरंग बलीला नारळ फोडून शुभारंभ करण्यात येणार आहे. कुस्तीपटूंच्या नियोजनाची चोख व्यवस्था करण्यात आली असून स्पर्धेचे नियोजन बीड जिल्हा कुस्तीगीर संघाने केले आहे. बीड जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष धोंडे, उपाध्यक्ष संभाजी मिसाळ, सचिव सय्यद चाऊस हे या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित असणार आहेत. याशिवाय हरिभाऊ महादेव, अभिजित तांदळे, शेख शफीक भाऊ, उज्ज्वल गायकवाड, नरेश पिवळ हे उपस्थित राहणार आहेत. आयोजक जब्बार शेख, किरण मिसाळ व नियोजक डॉक्टर शिवाजी मिसाळ यांनी या स्पर्धेची तयारी केली आहे. या निवड चाचणीला कुस्तीप्रेमी आणि जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. या निवड चाचणीतील कुस्तीपटूंच्या कामगिरीवरून महाराष्ट्र केसरीसाठी पात्र ठरणाऱ्या खेळाडूंची निवड करण्यात येणार आहे.
आम्हाला अतिशय आनंद होत आहे की मला वाटतं 25 वर्षानंतर आज बीड शहरामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र केसरीची निवड चाचणी या ठिकाणी होत आहे आणि या स्पर्धा अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मल्ल या ठिकाणी सहभागी होतील. आपण पाहिलं बीड जिल्ह्याचा इतिहास, आपल्याकडं या फडातून असे कित्येक मल्ल आहेत ज्यांनी देशात नाही विदेशात सुद्धा आपलं नाव या ठिकाणी बीड जिल्ह्याचं रोशन केलं. त्याच्यामध्ये राहुल आवारे असतील, ज्यांनी ऑलिम्पिकमध्ये या ठिकाणी गोल्ड मेडल घेतलं, त्या DYSP आहेत. सईद चौससारखे आपले महाराष्ट्र केसरी आहेत, शिवाजीराव केकांसारखे आपले महाराष्ट्र केसरी आहेत. आपण पाहिलं अक्षय दोडके या ठिकाणी उपमहाराष्ट्र केसरी आहे. या ठिकाणी सोनाली तोडकर आहे, जिने या ठिकाणी कॉमनवेल्थमध्ये कांस्यपदक मिळवलेलं आहे. अल्फिया शेख आहे, जी महाराष्ट्राच्या चॅम्पियनशिपमध्ये तिने उपविजेतेपद या ठिकाणी मिळवलेलं आहे. आपल्याकडं अक्षय दोडके आहे. या विविध मल्लांनी, अक्षय शिंदे, या सर्व मल्लांनी या ठिकाणी बीड जिल्ह्याचं नाव देशामध्ये, विदेशामध्ये, कानाकोपऱ्यामध्ये नेलेलं आहे. मला वाटतं बीड जिल्ह्यातील सर्व मल्लांनी उद्याच्या निवड चाचणीमध्ये या ठिकाणी सहभाग नोंदवावा. मला वाटतं कमीत कमी 400 ते 500 मल्ल या ठिकाणी सहभाग नोंदवतील. 2 ते 3 हजार या ठिकाणी प्रेक्षक या ठिकाणी उपस्थित असतील, विविध क्रीडाप्रेमी या ठिकाणी उपस्थित असतील आणि निश्चितच मला वाटतं ही उद्याची पिढी या ठिकाणी घडणार आहे. मला असं आव्हान आहे की जे बीड जिल्ह्यामधले मोठाले नेते आहेत त्यांनी याला राजाश्रय द्यावा, जेणेकरून या ठिकाणी जे मल्ल आहेत त्या मल्लांना या ठिकाणी पुढे जाण्यासाठी मदत होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.